समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सदानंद साहित्य संमेलनाचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री कवी सुधांशू व उपाध्यक्ष प्रसिद्ध कादंबरीकार म. भा. भोसले यांनी सन 1939 मध्ये औदुंबर सारख्या छोट्या तीर्थक्षेत्री हे सारस्वताचे झाड लावले. त्याचा भौतिक वटवृक्ष न होता ते लोकाश्रित सारस्वत वृक्षच राहिले, याचा मला आनंद आणि अभिमान वाटतो. कारण हे दत्तस्थान साहित्य पंढरी राहिले, ते सारस्वतांचा बालाजी झाले नसल्याचे डॉक्टर सुनील कुमार लवटे यांनी सांगितले. ते सदानंद साहित्य मंडळाच्या 82व्या साहित्य संमेलनात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की समाजातील सगळ्या जाती सोडून दिल्या पाहिजेत. जातीच्या पलीकडे जाऊन माणूस बघता आला पाहिजे. माणसाचा धर्म हा कर्तव्याने ठरतो, त्यामुळे नवमूल्ये घेऊन आपण जगायला पाहिजे. धर्माने फक्त माणसंच नाही तर नदीही प्रदूषित होते. मला हा समाज स्वातंत्र्य, समता, बंधुता, समाजवाद, लोकशाही, जात धर्मनिरपेक्ष आणि वैश्विक जाणीव यांनी भरलेला आणि भारावलेला असावा असे वाटते. माझ्या साहित्यात व्यक्तिजीवनापेक्षा समष्टी चित्रण अधिक दिसेल. त्यात स्वप्नरंजनापेक्षा वस्तुनिष्ठ घटनेचा ध्यास नि ध्येय खुणावेल. माणसानं सत्शील, मत्सरमुक्त, द्वेषास छेद देत जगावे असे मला वाटते. मराठी साहित्य भारतीय आणि जगातील भाषांमध्ये श्रेष्ठ ठरलं तरच मराठी भाषा अभिजात बनेल. त्यासाठी भारतीय आणि जगातील श्रेष्ठ साहित्यकृती मराठी भाषेत अनुवादित होणे जितके महत्त्वाचे तितकेच वैश्विक विचार व तत्वज्ञान मराठी भाषेत आले तर मराठी साहित्य प्रगल्भ आणि प्रौढ होईल. केवळ कथा कादंबऱ्यांची पुस्तकं मराठीत येऊन मराठी भाषा व साहित्य अभिजात होणार नाही. सर्व ज्ञान विज्ञानाच्या शाखा मराठीत विकसित झाल्या पाहिजेत. पुढे ते म्हणाले, जे साहित्य कोलाहल निर्माण करत नाही ते साहित्य नाही. साहित्य विकसित करण्याचे साधन आहे. सरकारविषयी सुद्धा त्यांनी फटकारे ओढले. ते म्हणाले की मी कोणा एका सरकारविरुद्ध बोलत नाही. मायबाप सरकारवर फार विसंबून राहू नका. सरकारला प्रश्न विचारले पाहिजे. आपण आंधळे बहिरे होऊन चालणार नाही. अधिकार सर्वांना माहिती पाहिजेत. साहित्यिकांचे काम समाजाला जागे करणे आहे. भारतामध्ये साहित्यिकांचा पाहिजे तसा सन्मान होत नाही अशी खंतही लवटे यांनी व्यक्त केली. तसेच साहित्यिकांचा सन्मान करणारे देश सुसंस्कृत मानला जातो असेही डॉक्टर सुनील कुमार लवटे म्हणाले. दरम्यान प्राध्यापिका भारती पाटील कामेरी यांच्या अदिम दुःखाचे वर्तुळ या काव्यसंग्रहात सन 2024चा कवी सुधांशू पुरस्कार आणि मनसूर जमादार कडेगाव यांच्या अनुभव तरंग या काव्यसंग्रहात सन 2024चा सुरेश कुलकर्णी स्मृती पुरस्कार देण्यात आला.
डॉक्टर सुनील कुमार लवटे व मान्यवरांच्या हस्ते वैशाली मोहनराव पाटील अंकलखोप यांच्या महाराज सयाजीराव गायकवाड या चरित्र ग्रंथाचे तसेच प्राध्यापक अशोक बलभीम बाबर यांच्या संगीत पंचगंगा या काव्यसंग्रहाचे प्रकाशनही झाले. यावेळी उद्योजक गिरीश चितळे, डॉक्टर प्रदीप पाटील, आप्पासाहेब पाटील, अंकलखोपच्या पोलीस पाटील सौ सुनीता पाटील आदी मान्यवरांसह साहित्यिक रसिक उपस्थित होते. सौ नुपूर जोशी, वासुदेव जोशी, वरद जोशी, विभव जोशी यांनी स्वागत गीत सादर केले. शहाजी सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. सुभाष कवडे यांनी अध्यक्षांचा परिचय करून दिला. ह रा जोशी यांनी दिवंगतांना श्रद्धांजली वाहिली. वासुदेव जोशी यांनी सूत्रसंचालन केले तर पुरुषोत्तम जोशी यांनी आभार मानले.
असेल, भिलवडीची असेल, चितळे उद्योग असेल, म्हणजे आपल्याकडे असलेलं अधिकचं धन समाजहितासाठी खर्च करायचं आणि ते पण साहित्याच्या उत्सवासाठी खर्च करायचं. ही सुसंस्कृतता भिलवडी वांगी परिसरातच आहे. तुमच्याकडून महाराष्ट्र साहित्य संस्कार शिकलेला आहे. मला असं वाटतं की इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र जर सुसंस्कृत झाला, काय कळालं का तुम्हाला? इथून पुढच्या काळात जर महाराष्ट्र सुसंस्कृत झाला तर त्याचं श्रेय सदानंद साहित्य संमेलनाला जाईल. राज्याची सुसंस्कृतता अशा लोकोत्सवावर असते. पंढरपूर.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.